नमस्कार, ऐश्वर्याज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर या नवीन वर्षामधला हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हाला ऐश्वर्याज किचनकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. चला तर मग आपण रेसिपीला वेळ न वाया घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी मी इथं सर्व भाज्या अशा व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत. यामध्ये दोन बटाटे बारीक कापून घेतलेले आहेत, फ्रेश वाटाणे, गाजर, तुकड्याची शेंग, फ्लॉवर घेतला आहे. याऐवजी तुम्हाला जर आणखीन भाज्या ॲड करायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. यानंतर मी इथं एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. यात मसाले ॲड करूयात. तीन मोठे चमचे लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि दोन मोठे चमचे बिर्याणी मसाला, एक चमचा गरम मसाला पावडर, एक वाटी कमी आंबट असलेलं दही वापरायचं आहे. आता हे सगळे मसाले आपण या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण पंधरा ते वीस मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊयात. आता एका वेगळ्या भांड्यामध्ये मी दीड वाटी बिर्याणी राईस घेतलेला आहे. इथं मी सुपर बासमती राईस वापरलेला आहे. तुम्हाला जर दुसरा कोणता राईस खायला आवडत असेल तो सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. आधी या राईसला आपण स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊयात, म्हणजे यावर जर एखादी पावडर लावलेली असेल ती सुद्धा इथं निघून जाईल. स्वच्छ असे तांदूळ आपले धुवून झालेले आहेत. यात तांदूळ बुडतील इतपत पाणी घालून मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी हे भिजत ठेवून देणार आहे. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण इथं बिरिस्ता बनवून घेऊयात. त्यासाठी चार ते पाच कांदे मी उभे बारीक चिरून घेतलेत. ते गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण छान तळून घेऊयात. कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून पसरून ठेवून देऊयात.
कांदा तळून झालेल्या तेलामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती तळून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक मुठी बारीक चिरलेला पुदिनासुद्धा याच तेलामध्ये चांगला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आपल्या इथे कांदा, कोथिंबीर आणि पुदिना व्यवस्थित असं क्रिस्पी होईपर्यंत तळून झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर कलर दिसतोय या दोन्हींचा. त्याचबरोबर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. पाण्याला सुद्धा आता एक मोठी उकळी आलेली आहे. यामध्ये आपण खडे मसाले घालून घेतलेत. तमालपत्र, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची, दालचिनीचा एक तुकडा आणि दोन लिंबाच्या फोडी घालायच्या आहेत. लिंबाचा रस किंवा लिंबू घातल्याने आपल्या राईसला खूप असा शा पांढरा शुभ्रपणा येतो आणि आपला हा जो तांदूळ आहे तो अजिबात तुटणार देखील नाही. भिजवून ठेवलेला तांदूळ यामध्ये सगळा आता घालून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. कांदा तळून राहिलेल्या तेलामध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या आता ॲड करायच्या आहेत. या भाज्यांमध्ये आपण आधीच सगळे मसाले घातले होते, त्यामुळे यामध्ये काहीच ॲड करायची आता आपल्याला गरज नाही. या सगळ्या भाज्या या तेलामध्ये एक मिनिटांसाठी आपण असंच हलवत परतून घेणार आहे आणि आता झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी या भाजीची एक आपण वाफ काढून घेणार आहे. पाण्यामध्ये आधीच मी इथं मीठ घातलं होतं, त्याची क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता सत्तर टक्के आपला भात व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे. या ठिकाणी आपण गॅस बंद करून लगेचच आपण हा सगळा राईस एका चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. जर आपला राईस यापेक्षा जास्त शिजला तर याचा पूर्णपणे भात बनून जाईल, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पटकन घाई करायची आहे आणि हा सगळा राईस एका चाळणीमध्ये व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढून पाहूयात भाजी आपली शिजून तयार झालेली आहे की नाही. वाह, किती सुंदर कलर आलेला आहे, किती सुंदर कलर दिसतोय आपल्या भाज्यांचा. भाजी दिसायला सुद्धा किती एकदम टेम्पटिंग दिसत आहे. जर तुम्हाला भाजीमध्ये ग्रेव्ही कमी वाटत असेल तर एक कप पाणी घाला. आता यावर आपण संपूर्ण राईस घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला याच्या वेगवेगळ्या लेयर्स लावायच्या असतील तरी देखील तुम्ही तसं करू शकता. व्यवस्थित हा राईस आपण आता यावरती पसरून घेऊयात. यावर तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना घालून घ्यायचा आहे. वरून तुम्हाला कलर ॲड करायचा असेल तर ते देखील तुम्ही इथं कलर ॲड करू शकता. मस्त असं हवं असेल तर तूप देखील इथं ॲड करू शकता. याने खूप मस्त राईसला फ्लेवर येईल. आता याखाली भात लागू नये म्हणून एक तवा ठेवून द्यायचा आहे, त्यावरती एक भांडं ठेवून द्यायचं आणि पंधरा मिनिटांसाठी आपण याची लो फ्लेमवरती एक वाफ काढून घेणार आहे.
पंधरा मिनिटांनंतर झाकण उघडून पाहूयात. वाव, मस्त असा आपला राईस शिजलेला दिसतोय. तर या पद्धतीनं झटपट असा घरातच उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून मस्त असा व्हेज पुलावची रेसिपी आपली तयार झालेली आहे. मस्त अशा काकडीच्या कोशिंबिरीबरोबर तुम्ही हा व्हेज पुलाव सर्व करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशा एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.